ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आता आपल्यासमोर स्वप्नात नाही तर सत्यात आपल्याला या व्हिडिओमध्ये बघावयास मिळणार आहे. जे कोणाला जमले नाही ते एकट्या चैतन्यने करून आता प्रियाच्या एका चुकीने तर पोपटासारखे भडाभडा बोलणाऱ्या सँडीच्या दुसऱ्या चुकीने आता लपून ऐकत असलेल्या चैतन्यसमोर प्रिया तन्वी नसल्याच्या सत्याचा मोठा बॉम्ब फुटून चैतन्याच्या पायाखालची जमीन हादरताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. प्रिया ही तन्वी कशी नाही आणि तिने रविराजला कसे फसवले याची सर्व गाथा आता प्रिया आणि सँडीच्या बोलण्यातून चैतन्यसमोर कशी येते आणि जेव्हा ते सत्य चैतन्यसमोर येते तेव्हा आता माणुसकीच्या नात्याला जपत आणि रविराजकडे रविराजला ते सर्व सत्याचा आता चैतन्य कसा उलगडा करतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि जेव्हा प्रिया ही आपली तन्वी नसल्याचे रविराजला पुराव्यासकट आता चैतन्य कसे दाखवून देतो आणि जेव्हा आता खरे सत्य रविराजला समजते तेव्हा आता रविराजला ते सत्य पचवताना कसे जड जाते आणि आता रविराज हा प्रियाकडून कसे सत्य वधून घेतो आणि त्याचबरोबर प्रिया आता नागराजचा सुद्धा खरा चेहरा कशी समोर आणते आणि आपल्याला इथे दुसरे तिसरे कोणी नसून नागराजच घेऊन आल्याच्या सत्याचा तिसरा मोठा तन्वी बॉम्ब फोडून नागराज सगट आता रविराज कसा प्रियाला बाहेरचा रस्ता दाखवतो हे या व्हिडिओमध्ये आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. तेव्हा हा video शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे आता रविराजने प्रियाच्या नावावर प्रतिमाची सर्व प्रॉपर्टी करून दिलेली असते आणि त्यामुळे आता प्रिया खूप खुशीत असते. पण लगेचच प्रियाच्या त्या खुशीवरती विरजन पडत आता नागराजने ते प्रॉपर्टीचे पेपर्स प्रियाकडून घेतलेले असतात. तेव्हा आता काही जरी झालं तरी मी रविराज किल्लेदारांची प्रॉपर्टी सोडणार नाही असे आता तन्वीने ठरवलेले असते. इकडे आता वकील रविराजने एकाच हुशारीने सँडीचा खेळ खल्लास केलेला असतो आणि सँडीला पैशाचे आमिष दाखवून आता सँडी हा फक्त तन्वीवरती नाही तर पैशावरती प्रेम करतो हे रविराजने समोर आणून पैशाचे बंडल फेकून आता रविराजने सँडीची हकालपट्टी केलेली असते. तर आता इकडे तन्वी विचार करते की हा किल्लेदार नक्की त्या सँडीबरोबर ती काय बोलला आणि त्याने तर आता रविराजकडून पैसे उकळवले, तर आता किल्लेदाराकडून त्या सँडीने असे किती पैसे उकळवले आणि असे काय बोलला की जेणेकरून सँडी निघून गेला याचा आता तन्वी विचार करते.
इकडे आता चैतन्य हा साक्षीला म्हणतो की साक्षी, मी असं तुझ्या घरी बिनकामाचा किती दिवस थांबू ग? मला काहीतरी जॉब शोधायला पाहिजे आणि कोणाची तरी फर्म जॉईन करायला पाहिजे. रविराज काकांनी मला काम दिलं होतं, पण तुझ्या बापाने खेळ केला आणि तो गुंड प्रवृत्तीचा आहे हे समजताच आता रविराजने मला सुद्धा आता फर्ममधून काढून टाकलं. तेव्हा आता मला काहीतरी जॉब शोधायला पाहिजे असे म्हणत आता चैतन्यसुद्धा जॉब शोधण्यासाठी बाहेर पडलेला असतो. तर आता इकडे तन्वी ही सँडीची भेट घ्यायला एका ठिकाणी येते. सँडीला बघताच आता तन्वी रागाने सँडीकडे येते. तेवढ्यात आता इकडे चैतन्य हा तिथेच जॉबसाठी एका फर्ममध्ये आलेला असतो आणि तिथून जात असताना चैतन्याचे लक्ष योगायोगाने आता प्रिया आणि त्या सँडीकडे जाते. तेव्हा लगेचच चैतन्य म्हणतो की ही प्रिया या सँडीसोबत काय बोलते आणि नक्कीच पुन्हा काहीतरी घोडचूक करायला निघाली की काय ही प्रिया. तर आता चैतन्य एका झाडाजवळून आता तन्वी आणि सँडीचे ते सर्व बोलणे ऐकू लागतो. इकडे आता तन्वी ही सँडीला म्हणते की अरे सँडी, तू तर ठकास महाठक निघाला. अरे त्या किल्लेदाराला बनवण्यासाठी मी तुला पन्नास हजार रुपये फेकून तुला तिथे घेऊन आले होते, पण तू काय केलं तिथं जेणेकरून तू मला फोनही केला नाही आणि सरळ पैसे घेऊन तिथून निघून आलास. तेव्हा सँडी म्हणतो की तन्वी, कसं आहे ना, मी प्रत्येक काम हा पैशासाठी करतो. पैसा ही माझ्यासाठी लक्ष्मी आहे. तू मला पैसे दिले होते खरं, पण तुझ्या बापाने म्हणजे तुझ्या त्या खोट्या बापाने मला तुझ्यापेक्षा आयुष्यभर पुरतील एवढे पैसे माझ्या तोंडावरती मारले, तेव्हा मी कशी तुझी बाजू घेऊ का? तेव्हा आता तन्वीला मोठा राग येतो. तन्वी म्हणते की अरे पैशासाठी तू काहीही करू शकतोस. तर सँडी म्हणतो की अगदी बरोबर बोललीस प्रिया तू. प्रिया म्हणते की सँडी, तू एक नंबरचा खोटारडा लबाड माणूस आहे. तेव्हा लगेचच सँडी म्हणतो की तू सुद्धा एक नंबरची खोटाड आणि लबाड मुलगी आहेस. तेव्हा लगेचच तन्वी म्हणते मी काय केलं? तर लगेचच सँडी म्हणतो की अगं खोटी त मुलगी बनून तू त्या किल्लेदाराला आजपर्यंत फसवत आली आणि त्याच्याकडून पैसे उकळवत आली, मला काय माहिती नाही का? अगं त्या रविराज किल्लेदाराने मला पैसे दिले तर तुझ्या डोळ्यात सलायला लागलं, पण तू त्याची मुलगी नाही हे मला माहीत आहे आणि त्याच्याकडून तू सगळी प्रॉपर्टी बळकावत आहे हे देखील मला माहीत आहे. अगं मी जसा चोर तसा तशी तू सुद्धा चोर आहे. तर आता तन्वी म्हणते की जास्त बडबड करू नको सँडी, हे बघ मी तुला जे सांगते ना तर तेच तू कर. लगेच सँडी म्हणतो की आता नाकाला कशा मिरच्या झोंबल्या तुझ्या आणि हे बरोबर आहे ना तू त्याची मुलगी नाही म्हणून. तर लगेचच प्रिया म्हणते की तू मला ओळखलं नाहीस, मी नागिन आहे नागिन, आणि कधी तुला फणा मारून तुझा घात करील ना ते तुलासुद्धा कळणार नाही.
गुमान बोलाने तू जर माझी मदत केली नाही आणि मी जर जे सांगितलं ते तू ऐकलं नाहीस तर मी तुझासुद्धा खेळ खल्लास करीन. तेव्हा सँडी म्हणतो की मला सुद्धा सँडी म्हणतात, मी पैशासाठी काहीही करू शकतो. तर आता लगेचच सँडी म्हणतो की तुझ्या या खोटारडेपणाचं सत्य मी सगळ्यांसमोर आणून तुला एकाच मिनिटात जेलची हवा खायला पाठवू शकतो प्रिया. ते ऐकून आता प्रियाची खूप घाबरगुंडी उडते आणि प्रिया लगेचच गोडी गुलाबीने लगेच सँडीला म्हणते की अरे सँडी, तू असं कशाला बोलतोस रे? अरे मी तुलासुद्धा पैसे देत होते ना, आणि काहीही करून आपल्या दोघांना आता त्या रविराजकडून पैसे उकळायचे. मी जर त्याच्याकडून मला सगळी प्रॉपर्टी मिळाली तर मी तुला काही तसं वाऱ्यावरती नाही सोडणार, तुलासुद्धा मी खुश करील. तर आता सँडी म्हणतो की असं असेल तर काही ठीक आहे बाबा. पण त्याच वेळेस आता कारच्या पाठीमागे झाडाच्या बाजूला उभा असलेला चैतन्य तन्वी आणि सँडीचे ते सर्व बोलणे ऐकतो आणि चैतन्याच्या काळजाचा ठोका चुकून त्या क्षणी चैतन्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. भल्या मोठ्या सत्याचा चैतन्यसमोर एकच उलगडा झालेला असतो आणि तो म्हणजे प्रिया ही तन्वी नाही आणि प्रिया ही रविराज काकांना फसवते. तर आता ते सत्य आता चैतन्यसमोर येऊन चैतन्य म्हणतो की आपल्याला माणुसकीच्या नात्याला जागलंच पाहिजे. वकिली डोक्याच्या रविराज काकांना या तन्वीने भावनांशी खेळून मूर्ख बनून फसवले, पण आता आपल्याला हे सत्य समोर आणावंच लागेल असा विचार करून एका पायावर आता चैतन्य हा एकाच पायावरती एका सेकंदात रविराजच्या घरी आलेला असतो. चैतन्याला बघताच रविराज म्हणतो की अरे चैतन्य, आज तू माझ्या घरी काही महत्त्वाचं काम होतं का? तेव्हा लगेचच चैतन्य म्हणतो की रविराज काका, आज मी तुम्हाला असे काही सत्य सांगणार आहे की त्याच्यामुळे तुमच्या पायाखालची जमीन सरकणार आहे. तर लगेचच रविराज म्हणतो काय झालं चैतन्य? चैतन्य म्हणतो की कान उघडे ठेवून ऐकायची तयारी ठेवा आणि माझ्याकडे पुरावा आहे, प्लीज तुम्हाला जेव्हा हे सत्य समजेल तेव्हा तुम्हाला तिसरा मोठा धक्का बसणार आहे. रविराज म्हणतो काय झालं चैतन्य, मी सगळी ऐकण्याची हिंमत ठेवली, बोल तू. तेव्हा चैतन्य म्हणतो की रविराज काका, आजपर्यंत ज्या प्रियाला तुम्ही तन्वी मानत आलात ती तन्वी नाही आहे तर ती प्रिया आहे आणि हे मी माझ्या डोळ्यांनी बघून कानांनी ऐकले आणि मोबाईलमध्ये त्याचा पुरावासुद्धा घेऊन आला. असं म्हणत आता चैतन्य त्याच्या मोबाईलमध्ये त्या तन्वी आणि सँडीचे ते सर्व रेकॉर्डिंग आता रविराजला ऐकवतो आणि खरंचच आता रविराजच्या कानातून जाळ आणि धूर संगच निघालेला असतो.
आपल्या भावनांशी खेळून आपल्याला तन्वीने मूर्ख बनवले आणि खोटी तन्वी बनून आपल्या आयुष्यात आली हे सत्य आता रविराजला समजलेले असते. सेकंदातच भानावर येत रविराज विचार करतो की पण प्रियाला खोटी बनवून इथे कोणी आणले याचा आपल्याला छडा लावलाच पाहिजे. आणि आता लगेचच रविराज हा आता तन्वीला रंगेहात पकडून ती खोटी तन्वी असल्याचे आता प्रियाला त्याचा जाब विचारून प्रिया आता नागराजने तिला तिथे आणल्याचे सत्य कसे रविराजला सांगते. आणि जेव्हा आता रविराज समोर खरे सत्य येते तेव्हा आता नागराज आणि प्रियाची हकालपट्टी करून रविराज हा खऱ्या तन्वीच्या शोधात कसा बाहेर पडतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.